हॅलो फ्रेंड्स, कविता व्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आहे ग्रामपंचायतमध्ये.
गाव फिरायला.
बघा, मॉर्निंगचे 10 वाजलेत. सुंदर दृश्य बघा गावचं. मे महिन्याच्या सुट्टीमध्ये कोकणात या.
अजिबात गरम होत नाही.
गरम तर होतं आहे, पण भारी वाटते, खूप भारी वाटता.
थंडगार हवा.
आता आपण भेटू ग्रामपंचायत. तुम्हाला आमची ग्रामपंचायतचं ऑफिस दाखवेन. 10 मिनटाच्या अंतरावर आहे, आम्ही चालतच जातो आहे.
नाही तर का, तेवढे पाय मोकळे होतील.
तेवढे आमचे पाय मोकळे होतील. किती रिक्षा पकडायची, येताना रिक्षाने येताना.
येऊन आमका जेवण करूचं हा.
मग तिथून थंयसून जाताला मच्छी मार्केटमध्ये मच्छी घेताला. आज बुधवारा, मासे खाऊचे आहेत.
कोणाकोणाक आवडतात त्यांनी येवा, चला.
चला बाय. हे आहे सुपारीचं झाड. बागच आहे इथे बघा, किती उंच आहे. कोण
आम्ही अशी वळलो ना.
ही बघा आमच्या गावची ग्रामपंचायत, ग्रामपंचायत कार्यालय कलमठ. हे आहे ऑफिस. तर आमचं ग्रामपंचायतीचं काम झालं. आता आम्ही चाललो आहे फिश मार्केटमध्ये कणकवलीच्या. कणकवली फिश मार्केटमध्ये मच्छी घेण्यासाठी. हे बघा किती आहे मच्छी मार्केटमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा.
कोळंबी आहे, पापलेट आहे, कोंबड्या आहेत, बांगड्या आहेत.
ही बघा, आता आम्ही कोळंबी घेतली आहे आणि बांगडे घेतले होते. घरी येऊन आम्ही कोळंबीचं कालवण, बांगड्या फ्राय, भात आणि भाकरी बनवली आहे.